औद्योगिक प्रशिक्षण संस्था आयटीआय नांदगाव खंडेश्वर व नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने श्री खंडेश्वर देवनाथ परिसरात बुधवारी दिनांक 18/9/2024 स्वच्छता मोहीम राबवून आयटीआयच्या प्रशिक्षणार्थ्यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. सदर उपक्रम आयटीआयच्या प्रभारी प्राचार्य सुरेश मेढे व नगरपंचायतचे मुख्याधिकारी निवृत्त भालकर यांच्या नेतृत्वावर पार पडला. स्वच्छता ही सेवा 2024 ही मोहीम 14 सप्टेंबर 1 ऑक्टोबर या कालावधीत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या शीर्षकासह राबवली जात आहे. याच मोहिमेअंतर्गत नांदगाव खंडेश्वर येथील नगरपंचायत व आयटीआय यांच्या संयुक्त विद्यमाने श्री खंडेश्वर देवनाथ परिसरात साफसफाई करण्यात आली. याशिवाय नगरपंचायतच्या वतीने सर्व प्रशिक्षणार्थ्यांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. या मोहिमेनंतर देवनाथ परिसर चकाकला होता. यावेळी प्रभारी प्राचार्य सुरेश मेढे, नगरपंचायतचे मुख्याधिकारी भालकर, पाणीपुरवठा अभियंता अभिजित लोखंडे, आरोग्य निरीक्षक प्रीतम सोनटक्के, शहर समन्वयक नेमीनाथ सानप, कर्मचारी संजय चौधरकर, आशिष दळवी, आयटीआयचे शिल्पनिरीक्षक प्रफुल्ल कचरे, निलेश देऊडकर, राम इखाळ, सुशील सरोदे, सागर डांगे, वैभव केने, प्रशांत पोची, शहजाद खान, सचिन दुवधणी, समीर भुरे, मयुरी वसुले, रुचिका डोरस, संगीता बिबेकर, दीपाली लोखंडे, कर्मचारी निलेश खंडार, मनोज पकडे, मंडावी, रवी लेडे, संगीता राऊत, सुरक्षा रक्षक धीरज तायडे आदींची उपस्थिती होती. Uttam Brahmanwade, The Sting Operation News, Nandgaon Khandeshwar.